नमस्कार, मी प्रियंका, Shankhnaad News चॅनलच्या marathi बातमीपत्रात आपलं स्वागत करीते. पाहुयात आजच्या काही मुख्य बातम्या.
सोमवारी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रेल्वे विभागांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील किमान पाचशे चौपन्न रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास, पंधराशे रोड ओव्हरब्रिज आणि अंडरपासचा विकास करण्यात येणार. सोबतच सव्वीस फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रेल्वेच्या विविध विकास कामांचे उद्घाटन होणार असून या सेवा देशासाठी समर्पित केल्या जाणार. सव्वीस फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटाला I O B एकशे दहा सोनुर्ली वाठोड्याचे उद्घाटन दूरदृष्टी प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार आहे. नागपूर रेल्वे मंडळात किमान सदतीस ठिकाणी या विकास कामांचे लोकार्पण होणार आहे, अशी माहिती विभागीय रेल्वे व्यवस्थापक मनीष अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. कॅमेरामॅन प्रवीण दुपारेसह सनी भोंगाडे, Shankhnaad News, Nagpur.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोवर बघत राहा शंखनाद, आवाज सत्याचा. नमस्कार.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.